एक तर तो डाव नव्हता. मराठीच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब, तसंच त्यांना पाठिंबा देणारे इतरही सर्व पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, इतर छोटे मोठे सर्व पक्ष असतील, अनेक सामाजिक संघटना, हे सर्वजण मिळून 5 तारखेला मुंबईमध्ये एक मोठा मेळावा, एक आंदोलन त्या ठिकाणी घेणार होते. पण हे सरकार घाबरलं. सरकारने हिंदी सक्तीचा जो GR होता तो काल घाबरून मागे घेतला. मग कुठंतरी आपल्या सर्वांना म्हणावं लागेल, मराठी माणूस स्वतःच्या हितासाठी जेव्हा एकत्रित येतो, स्वतःच्या स्वाभिमानासाठी एकत्रित येतो, तेव्हा मराठी विरोधात असणारे लोक, महाराष्ट्राच्या विरोधात असणाऱ्या लोकांना माघार ही घ्यावीच लागती. ही काल आपल्या सर्वांना तिथं बघावं लागलं. त्यामुळे दिल्लीवरचा जो आदेश आला होता आणि तो GR मध्ये कन्वर्ट करून तो त्या ठिकाणी लागू केला होता, तो काल खऱ्या अर्थाने मागे घेतला. मग मराठी माणसांचा तो विजय आहे. पण याच्याच बरोबर खास करून मराठी मीडियाचे, पत्रकारांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. ते सुद्धा मराठीच्या बाजूली राहिले, महाराष्ट्राच्या बाजूली राहिले आणि एक चांगली पत्रकारिता, ठराविक वगळता सर्व मराठी पत्रकारांनी चांगली पत्रकारिता ही अख्ख्या देशाला दाखवून दिली, यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. फक्त विनंती एवढीच आहे, 5 तारखेला उद्धव ठाकरे साहेब विजय सभा घेण्याचा विचार त्या ठिकाणी करत आहेत. राज ठाकरे साहेबांनी सुद्धा त्या सभेसाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा तो कार्यक्रम नसला तरी एकत्रित येऊन ती विजयाची सभा ही घ्यावी असं आमच्या सारख्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटतं.
परंतु दोन्ही ठाकरे एकत्रितरित्या येणार होते, पुढे जाऊन ते राजकीय देखील एकत्रित येणार होते, त्याचा कुठेतरी धसका जो आहे तो या महायुतीच्या सरकारने घेतलाय का? त्याच अनुषंगाने हे सगळे GR वगैरे त्यांच्याकडनं रद्द करण्यात आले.
नाही, 100% महायुतीतले सर्व नेते आणि खास करून भाजप, दोन्ही ठाकरे कुटुंबीय जर एकत्रित येत असतील तर नक्कीच ते घाबरले असतील. कारण का भाजपला परिवार कसा फोडायचा हे नक्की त्या ठिकाणी माहिती आहे.
पण मराठी संस्कृती, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जी आपल्या सर्वांना सांगितली, परिवार एकत्रित राहायला पाहिजे, त्या संस्कृतीला मध्यभागी ठेवून दोन ठाकरे परिवार एकत्रित येत असताना हे मात्र बीजेपीला त्या ठिकाणी आवडलेलं नव्हतं. त्यामुळे काल जो निर्णय त्या ठिकाणी घेतला, एक तर सरकार घाबरलं आणि दोन परिवार एकत्रित येत असतील तर या सरकारला ते योग्य हे राजकीय दृष्टिकोनातून वाटलं नसावं असं मला वाटतं. तोडणं सोपं आहे, पण जर एकत्रित येत असेल तर ते मात्र या सरकारच्या महागात बसू शकतं राजकीय दृष्टिकोनातून, हे कुठेतरी कळलं असावं असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।